आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तळ्यात बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना चोवीस तासानंतर यश आले आहे. गुरुवार दिनांक चोवीस रोजी दुपारी एक व्यक्ती मोती तलावाच्या काठावर केश काळे करत होता, म्हणजेच डाय लावत होता. त्याला तळ्यामध्ये एक पानकोंबडी दिसली. त्या पानकोंबडीला धरण्याच्या प्रयत्नात तो व्यक्ती गाळात फसला. तो बाहेर आलाच नाही. त्यामुळे काठावरील एका तरुणाने तो बुडाल्याची चर्चा सुरू केली आणि चार वाजेच्या सुमारास महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे आणि चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल देशमुख मोती तलावात हजर झाले. त्या व्यक्तीची बॅग तपासल्यानंतर बॅगमध्ये एका पाकिटात किशोर लोखंडे पीर पिंपळगाव असे आधार कार्ड सापडले. सोबत एक मुलीचा फोटो देखील त्यांच्या पाकिटात सापडला. परंतु तो व्यक्ती तोच आहे याची खात्री पटत नव्हती आणि अंधारही पडला, तरी जवानांना मृतदेह काही सापडला नाही. आज बुधवार सकाळी नऊ वाजता पुन्हा तलावात शोध मोहीम सुरू झाली आणि सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास तो मृतदेह शोधण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले. मृतदेह पाहिल्यानंतर तो किशोर लोखंडे यांचाच असल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान किशोर लोखंडे हा दुसऱ्याच्या वाहनावर चालक होता आणि घराशी फारसा संपर्क ठेवत नसायचा. त्यांच्याजवळ मोबाईल देखील नव्हता, त्यामुळे पोलिसांना देखील अनेक अडचणी आल्या. आज सायंकाळी जवानांनी शेवटचा प्रयत्न म्हणून तलावातील पाणी बोटीने ढवळून काढले आणि मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला आणि हे पाहिल्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी देखील सुटकेचा श्वास सोडला आहे. कालपासून तलावात काय चाललं आहे हे बघण्यासाठी बघ्यांची प्रचंड गर्दी होती. मोती तलावाच्या काठावरूनच संभाजीनगरहून अंबडकडे जाण्यासाठी वळण रस्ता आहे, त्यामुळे या वळण रस्त्यावर प्रचंड गर्दी होती. त्यातच कंपनी सुटायची वेळ देखील असल्यामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगाही लागल्या होत्या.